मग इकडं कोणी आफ्रिकेकडे गेलं, फार ऊन होतं, काळ ठिक्कर पडलं. तिकडे युरोपकडे कोणी गेलं, गोरपान झालं, चिपा करू लागलं, भाषा बदलल्या, खाणं पिणं बदललं, पोशाख बदललं, है ना? मग कोणी अल्लाह म्हणू लागलं, कोणी ईश्वर म्हणू लागलं, कोणी पाली भाषेत शब्द आहे धम्म म्हणजे काय की जीवन संहिता, जीवन संहिता आहे तो लॉ. प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या पर्यंत एकच चळवळ आहे, एकच जीवन संहिता आहे. त्याच्यामध्ये कदाचित नावं वेगवेगळी असू शकतील, पण त्याचं कम्युनिस्ट म्हणतात तिकडं रशियाकडे, इकडं इश्तराकियत म्हणतात, एकच आहे ना हे. डेमोक्रेसी म्हणतात इंग्लंडमध्ये, आपल्या एकच आहे ना. तशाच प्रकारे वेगवेगळ्या युगामध्ये कदाचित वेगवेगळी नावं असतील. इस्लाम अरबी भाषेत होता तो इस्लाम, आणि त्याला फॉलो करणारा मुस्लिम, आणि त्याला नाकार करणारा काफिर. मग तो अब्दुल्ला राव आमच्यासोबत हज यात्रेला होते, ब्राह्मण समाजात जन्मलेले, ते मुस्लिम आहे. केले जातात ते दर्गे. मौलाना मौदुदी यांनी तर अशा प्रकारे आस्थाना हा शब्द वापरला की आस्थानावर कापलेला बळी देणं ही अंधश्रद्धा आहे. बळी आणि कुर्बानीमध्ये काय फरक असतो? बळी माणसाच्या नावाने दिलेला असतो, उपासाला चढवलेला असतो. कुर्बानी उपासाच्या नावाने दिलेली असते, माणसाला खायला दिलेली असते. बळी जो असतो तो त्या उपासाला चढवला असतो. त्याचा तिथला जो मौलवी, मुजावर किंवा जो काही पुरोहित असतो तो काय करतो, 5 मिनिटं राहिले म्हणते, तो काय करतो, सगळी कुर्बानी घेऊन टाकतो. आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये फक्त खूर देतो, खूर, खूर शिवाय काय भेटत नाही. कुर्बानीमध्ये मौलवीचा वाटाच नाही. मौलवी लोकांना वाईट वाटून घेऊ नका तुम्ही. काय आहे किंवा कुर्बानी नेमकं काय आहे आणि बळी आणि कुर्बानी याच्यातला फरक काय आहे हे लोकांना माहीत नसतं. लोकांना वाटतं की बा हे जसं बळी वगैरे देतात नवसाला वगैरे, तशाच प्रकारचा एक कुर्बानीचा प्रकार आहे का, तर नाही. जे अंधश्रद्धेच्या विरोधात जे चळवळ चालवली प्रेषित इब्राहिम यांनी 4000 वर्षापूर्वी इराकमध्ये, त्याची ही एक प्रकारचं प्रतिकात्मक हे जे आहे ती परंपरा आहे. दर्गावर जे बकरे सोडले जातात आणि ते जे बळी दिले जातात ते हराम आहे इस्लाम धर्मामध्ये, ती अंधश्रद्धा आहे. दर्ग्यावरचे बकरे, ईदचे बकरे कोणत्या मस्जिदीत नेऊन किंवा दर्ग्यावर नेऊन कुर्बानी दिली जात नाही, ते घरच्या घरातच केली जाते किंवा इतर ठिकाणी केली जाते. आणि या कुर्बानीचे वाटे हे गोरगरिबांना तिसरा भाग जो आहे तो वितरित केला जातो. बळीचं असं नसतं, पूर्ण उपासाला चढवला जातो. आणि अशा प्रकारच्या अनेक काही गैरसमजुती आहेत, ते दूर करण्यासाठी जो आहे ते एक प्रकारचा हा एक प्लॅटफॉर्म होता. जमात इस्लामी हिंद हा कार्यक्रम ईद मिलन यांनी आयोजित केला, जेणेकरून गैरसमजुती दूर व्हाव्यात, मनोमिलन व्हावं, म्हणून हे ईद मिलन होतं.
सर, सर्व धर्म समभाव ह्या उद्देशाने ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली सर्व धर्म समभाव म्हणण्यापेक्षा सर्व मानव समभाव असं मी म्हणेल, कारण दोन धर्म समान नाही आहेत, एकाच धर्मातले दोन संप्रदाय सारखे नाही आहेत. कोणी उभा टिळा लावा म्हणते, कोणी आडवा लावा म्हणते, कोणी अशी नमाज पडा म्हणते, कोणी अशी नमाज पडा. मतभेद आहेत, परंतु मनभेद नसले पाहिजे. ठीक आहे, तुमच्या तुमच्या धर्माचं तुम्ही माना, संविधानानं तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु माणूस म्हणून जे काही आपल्यामध्ये कॉमन गोष्टी आहेत, त्या कोणत्या आहेत आणि त्या एकमेकांचं समजून घ्यायचं, एकमेकांची संस्कृती, एकमेकांची विचारधारा समजून घ्यायची, म्हणून यासाठी हा कार्यक्रम आहे.
आणि सध्या इस्लाम धर्माबद्दल द्वेष, भेदभावाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न राजकारण्यांकडून केला जातो. ना हिंदू खतरे में है, ना मुसलमान खतरे में है, इनकी कुर्सी खतरे में है. इसके लिए ये लोग आपस में जो भाईचारा है हे खतम करने के तुले आहे. आणि हे होऊ नये म्हणून यावेळी जो काही वातावरण निर्मिती केली गेली, हिंदू मुसलमान यांच्या दंगली पेटवण्याचा जो काही प्रयत्न केला गेला लोकसभेच्या यामध्ये मटणावरनं म्हणा किंवा वेगवेगळ्या कारणामुळे, आणि ह्यावेळेस एवढे आपण सुज्ञ झालेलो आहोत की राजकारणी काय आहे ते आपल्याला कळलेलं आहे. आणि आपण जो माझा जवळचा कोणी आहे तो माझ्यासाठी धावून येणार आहे. इब्राहिम असेल, अहमद असेल, कोणी असेल, माझा शेजारी राहणारा तो मला या ठिकाणी वाचवण्यासाठी येणार आहे, किंवा एखादा संतोष असेल, गुलाब असेल, तो त्याला वाचवण्यासाठी जाणार आहे. हे आता लोकांच्या लक्षात यायला लागलेले आहे आणि त्यामुळे राजकारण्यांपासून सावध आपण सर्व झालेलो आहोत, होत आहोत. आणि ही काळाची गरज आहे, ही संविधानाची गरज आहे.
आज या कार्यक्रमाला येऊन आम्हाला खूप चांगलं वाटलं. एकतर आम्ही कल्याण डोंबिवली फायर ब्रिगेडमध्ये कामाला आहे आणि मानवसेवा करणंच हे आमचं पहिलं काम आहे. दुसरी गोष्ट, संत तुकाराम महाराजांचे दहावे वंशज असल्यामुळे धर्मभेद न मानणारे आम्ही माणसं आहोत. आणि ह्या कार्यक्रमाला जे म्हणजे आमचा जो समज होता तो समज पूर्णपणे निघून गेलेला आहे. खूपच चांगला कार्यक्रम झाला आणि कुर्बानी कशाकरता देतात त्याचा अर्थ काय आहे हे समजले. या कार्यक्रमाला आम्हाला बोलवल्याबद्दल संस्थेचे आम्ही आभार मानतो. एवढंच बोलून मी थांबतो.